ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
आमदार जितेंद्र आव्हाड यांना भाजप शिकवणार धडा. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्य शासनाने घेतलेल्या निर्णयानंतर आक्रमक पवित्रा घेत आंदोलनाचं हत्यार उपसणाऱ्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आंदोलन करताना मनुस्मृती समवेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो देखील फाडला. यानंतर याचे तीव्र पडसाद आता राज्याच्या राजकारणात उमटले असून भाजपने यावर आक्रमक पवित्रा घेतला असून भाजप प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी थेट आता आमदार जितेंद्र आव्हाड यांना धडा शिकवणार असल्याची घोषणा केलेली आहे. पहा नेमकं काय म्हणाले आहेत चंद्रशेखर बावनकुळे.
जितेंद्र आव्हाडांनी बाबासाहेबांचे फोटो असलेले पोस्टर आधी छापले आणि मग ते फाडले. जितेंद्र आव्हाडाच्या विकृत मानसिकतेचं प्रदर्शन त्यांनी केलं. महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी उद्या राज्यभर आंदोलन करणार आहे आणि जितेंद्र आव्हाडांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, आम्ही त्यांना धडा शिकवणार आहोत.
मनुस्मृतीचे दहन हे आंदोलन करताना शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याकडून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडला गेला. त्यामुळे ते आता नव्या वादात सापडले असून या निमित्ताने भाजपला आता त्यांच्या विरोधात आंदोलन करण्याचे आयतं संधी मिळालेली आहे. त्यामुळे याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.